नमस्कार, किचन तडकामध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण संक्रांतीच्या आदल्या दिवशीची म्हणजे भोगीची भाजी बनवतोय. यासाठी मी कोणकोणत्या भाज्या घेतल्या आहेत हे पाहूया. इथे मी वालाच्या शेंगा, गाजर, मटार, वालाचे दाणे, हरभऱ्याचे दाणे, शेंगदाणे तसेच वांग्याच्या फोडी करून घेतल्या आहेत. यासाठी आपल्याला पांढरे तीळ, घरगुती मसाला, काश्मीरी लाल तिखट, हळद, गोडा मसाला, मीठ लागणार आहे. अगदी पटकन अशी कुकरमध्ये आज आपण ही रेसिपी करणार आहोत. तेलामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया आणि 2 छोटे चमचे जिरे टाकून घेऊया. मोहरी तडकल्यानंतर यामध्ये कांदा, लसूण, सुके खोबरे, आले, कोथिंबीर यांचे ताजे वाटण घालून मिक्स करून चांगले परतून घेऊया. नंतर यामध्ये हळद, सगळे मसाले, मीठ घालून चांगले मिक्स करून परतून घेऊया. नंतर एक एक करून सगळ्या भाज्या घालून घेऊया. भाज्या चिरून मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. सर्व भाज्या चांगल्या मिक्स करून घेऊया. आता यामध्ये पांढरे तीळ घालून घेऊया व पुन्हा मिक्स करून घेऊया. नंतर आपल्याला भाजीत जितका रस्सा हवा आहे तेवढेच पाणी घालून घेऊया. ही भाजी आपल्याला भाकरीसोबत खायची आहे म्हणून मी इथे एवढे पाणी घालून घेतले आहे. आता कुकरचे झाकण लावून 2 शिट्ट्या करून घेऊयात. जास्त शिट्ट्या घेऊ नयेत, नाहीतर भाजीचा गाळ होतो. आता थंड झाल्यावर आपण कुकरचे झाकण उघडून पाहूया. वा, भाजी छान तयार झाली आहे. आता आपण बाउलमध्ये भाजी काढून घेऊया. गरम गरम भाजीवर छान तीळ घालून आपण सर्व करून घेऊया. तर अशा प्रकारे तुम्ही अगदी कमी वेळात भोगीची भाजी बनवून पहा आणि आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.